Good morning all of you. Good morning बाळांनो. आज आहे महिना अखेर. आजची काय तारीख? एकतीस सात दोन हजार पंचवीस. बाळांनो, हे जे माझ्या पाठीमागे जे सर्व विद्यार्थी उभे आहेत, म्हणजे हे यांनी या महिन्यामध्ये, हा कोणता महिना? जुलै महिन्यामध्ये हे सर्व विद्यार्थी एकही दिवस गैरहजर राहिलेले असे हे सर्व अतिशय दररोज एकही दिवस गैरहजर न राहता हे सर्व विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये, आपल्या वर्गामध्ये दररोज हजर राहिलेले आहेत. यांच्यासाठी बाळांनो जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बाळांनो, प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये प्रेझेंटी टिकवणं किंवा सर्व विद्यार्थी हजर राहणं ही फार जिकरीची गोष्ट असते आणि त्या गोष्टीमध्ये आपला जो वर्ग आहे सातवी अचा, अतिशय सुज्ञ असा वर्ग आणि सातवी अच्या जे विद्यार्थी आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीने आपलं काम करत आहेत. आणि हे सर्व जे विद्यार्थी कुठल्याही प्रकारे त्यांनी कोणत्याही कारणास्तव त्यांनी कुठल्याही प्रकारे रजा किंवा गैरहजेरी त्यांची नाही आहे. तर पुन्हा या सर्व विद्यार्थ्यांचं नाव सांगायचं आहे सगळ्यांनी.
प्रसन्न दिनेश सोनवणे.
हा,
प्रसन्न दिनेश सोनवणे.
राजवीर मुकेश पुरी, कृष्णा ललित चौधरी, पवन ईश्वर ऐरे, सचिन महाजन, तन्मय चंद्रशेखर पाटील, केशव मंगेश महाजन, गोपाल गुलाल बेलदार, अभिषेक खंडेलवाल, योगेश प्रल्हाद शेख, मानव संदीप पाटील, याज्ञिक संदीप महिंदळकर, देवांश गोष्टी,
सर्व संदीप
देवांश कोष्टी. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि मुली पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस ते वीस विद्यार्थी आहेत सगळे. हा,
देवयानी प्रवीण गोंधळे, तेजस्विनी केशव बागुल, श्रद्धा सुहास
या सर्व एकोणावीस ते वीस विद्यार्थ्यांचं पुनश्च मी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो आणि पुढच्या महिन्यात सुद्धा यांनी अशाच पद्धतीने प्रेझेंटी टिकवावी. जर तुम्ही सुद्धा इकडे आले तर पुढच्या महिन्यासुद्धा महिन्याअखेरच्या दिवशी अशाच पद्धतीचा व्हिडिओ विथ सक्सेस आणि पूर्ण प्रेझेंटी असलेल्या विद्यार्थ्यांचा व्हिडिओ मी यूट्यूबला टाकणार आहे आणि आपल्या वर्गावर सुद्धा, वर्गाच्या ग्रुपावर सुद्धा टाकणार आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे या विद्यार्थ्यांसाठी. हा, अतिशय बाळांनो, तुम्ही सर्व विद्यार्थी सगळे इकडे यावे महिन्याअखेरच्या दिवशी, अशाच पद्धतीनं माझा प्रयत्न राहील. असो, ठीक आहे, धन्यवाद.